सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सासवड शहर पत्रकार संघातर्फे नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार. सासवड प्रतिनिधी. सासवड शहर पत्रकार संघाच्या वतीने सासवड नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये विजयी झालेल्या नवनिर्वाचित उमेदवारांचा भव्य सत्कार सोहळा आज सासवड नगरपालिकेच्या सभागृहात उत्साहात पार पडला. या सत्कार समारंभास नगराध्यक्ष आनंदी काकी जगताप, सासवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव सोनवणे, गुप्तवार्ता विभागाचे अधिकारी रुपेश भगत, ज्येष्ठ पत्रकार सुधीर गुरव व हेमंत ताकवले यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे 13 नगरसेवक तर शिवसेना शिंदे गट पक्षाचे 9 नगरसेवक निवडून आले आहेत. विशेष बाब म्हणजे या निवडणुकीत 50% पुरुष व 50% महिला नगरसेवकांची निवड होऊन लोकशाहीत समतोल प्रतिनिधित्व दिसून आले. कार्यक्रमाची सुरुवात स्वागतपर भाषणाने ज्येष्ठ पत्रकार सुधीर गुरव यांनी केली, तर कार्यक्रमाची प्रस्तावना हेमंत ताकवले यांनी मांडली. सत्कारप्रसंगी नवनिर्वाचित नगरसेवकांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्रितपणे काम करण्याचा संकल्प व्यक्त केला.
आमच्या संघाचे बहुतेक सदस्य यांना गरजेचं आहे.
धन्यवाद.
त्या ठिकाणी सुनीलराव गुरव आहेत, आमदार कुलकर्णी आहेत, सुनील वडणे आहेत, त्या ठिकाणी आमचे गणेश मुळीक आहेत, जीवनकर, त्याचप्रमाणे जगदीश शिंदे, नानाजी सातव, संभाजी महान, राजेंद्र बर्गे. तर या पत्रकार संघातील वेगवेगळ्या ज्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सुद्धा आपल्या सातत्याने हे येणार आहे, संपर्क येणार आहे आणि ह्या गोष्टी अजून दृढ होतील. आता ओळख करताना तुम्ही थोडंसं प्रमाण सांगितलं, नाव सांगितलं, पक्ष बी सांगितला. या भगत साहेब या. खरं तर निवडणुकीच्या काळात त्यांची फार गरज होती आणि पुढच्या 5 वर्ष सुद्धा सातत्याने त्यांची गरज लागणार आहे. त्यामुळे साहेब दोन्ही अर्थाने तुमचा कसा सत्कार आम्ही सगळेजण करत आहोत. जोरदार टाळ्या वाजवून.
पाण्याचा खरंच दुष्काळ नसावा. आपल्याला आपण कौतुक करतोय. त्यानंतर खरं तर बिनविरोध आहे, थोडंसं अजून टाळ्या वाजवायचं जास्त आहे. माधुरी तेजस राऊत. त्यानंतर मी शिल्पा संदीप जगताप. त्यानंतर रत्ना अमोल मेहता, हेमलता मिलिंद इनामके. त्यानंतर प्रदीप काशीनाथ राऊत. त्यानंतर मनोहर ज्ञानोबा. यानंतर वैभव बबनराव तत्वे. खरं तर वैभव नाव आम्हाला फार परिचित आहे, राजाभाऊ म्हणून फार परिचित आहे. यानंतर बाळासाहेब बापूराव भेटकाळे. यानंतर प्रीतम सुधाकर.